News forward news forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. माहोरा येथे काळ्या पोशाखातील चोरट्यांनी केली घरफोडी. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जालना जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटना वाढल्या असून गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिल्याचे दिसत नाही. जाफराबाद तालुक्यातील माहोरा गावात पुन्हा एकदा चोरट्यांनी धुमाकूळ घालत मोठी घरफोडी केली. घरफोडीचा हा थरार सोमवार तीस जून रोजी पहाटे घडला. काळ्या पोशाखात आलेल्या चोरट्यांनी तब्बल आठ लाख नव्वद हजारांचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गावातील रहिवासी पुखराज डिसे दिगंबर गवले यांच्या घरात पाच ते सहा अज्ञात चोरट्यांनी घुसून तब्बल आठ लाख नव्वद हजार किमतीचा ऐवज चोरी केला. ही घरफोडी घडली त्यावेळी पुखराज गवले हे घरी नव्हते. ही संधी साधत चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेतला. शेजारील घरांच्या बाहेरील कड्या लावून घेतल्यानंतर चोरट्यांनी गवले यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरात प्रवेश केल्यानंतर त्यांनी कपाटे आणि लोखंडी पेटी फोडून साडेआठ लाखांचे सोन्याचे दागिने, ज्यात नेकलेस, गहुमनी पोत, इतर दागिने आणि चाळीस हजार रोख रक्कम असा एकूण आठ लाख नव्वद हजारांचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेदरम्यान शेजारी राहत असलेले घनश्याम वाघ यांनी यांना रात्री संशयास्पद आवाज ऐकून आल्याने ते जागे झाले. त्यांनी बाहेर येऊन पाहिले असता काळ्या कपड्यांतील व चेहऱ्यावर रुमाल बांधलेले सहा चोरटे गवले यांच्या घरातून बाहेर पडताना दिसले. त्यांनी तत्काळ पुखराज गवले यांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर गावचे सरपंच गजानन लहाने यांनी जाफराबाद पोलीस ठाण्याला माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक वासुदेव पवार व चालक डोईफोडे रात्रीच घटनास्थळी पोहोचले. सकाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार, कॉन्स्टेबल अरुण वाघ, विजय जाधव, जालना येथून आलेले डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट पथक यांनी घटनास्थळी तपास सुरू केला. यावेळी श्वान पथकातील head constable Ganesh Misal, constable Sachin Pallewad तसेच लुशी डॉग आणि अंगठा मुद्रा फिंगरप्रिंट सचिन फिंगरप्रिंट तज्ज्ञांनी पंचनामा करून तपासणी तपासाची दिशा ठरवली. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून चोरी कोणी केली, त्यामागे कोणत्या टोळीचा हात आहे, तसेच स्थानिक कोणी यात सामील आहे का, याचा तपास पोलीस करत आहे. या घटनेमुळे माहोरा गावात घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलिसांकडे लवकरात लवकर चोरट्यांचा तपास लावण्याची मागणी केली आहे.